आहेत का नाही? मोठी आहेत ना? बाप रे, बघा भरपूर मोठी दिसतात आहेत. बघूया तिकडे गेल्यावर समजेल किती मोठी आहेत बोईट ती. ही बघा, ही बघा किती मोठे आहेत, दोन्ही पण मोठे साईजचे आहेत. ती बघा, दाखव जरा अशीच. हे बघा साईज बघा बोईटाची. आणि अजून एक तेवढ्याच साईजचा आहे ना बोईट. हे बघा साईज बघा, साईज दाखव, हातात घेऊन दाखव जरा. ही बघा साईज बघा बोईटाची. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो आज आपण ना बोईट मासेमारी करायला आलेलो आहे. बोईट ना टोपानी बोईट कशी पकडतात, भरपूर आयडिया असतात बोईट पकडायचे. कोण बॉटलीने पकडतं, कोण गलीने पकडतं. आज तुम्हाला मी जेवणाचे जे टोपं असतात ना त्यापासून कशी बोईटं पकडतात ते आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझा मित्र आहे ना, छोटासाच आहे मित्र, पण तुम्हाला दाखवतो. तो मित्र आहे ना बोईटं पकडतोय, तर चला जाऊन आपण बघू, तुम्हाला प्रत्यक्ष समजेलच. तर कशी काय रे टोपाने बोईटं पकडतात? त्याला पीठ लावलं जातं ना असं. हा बघा, हा कागद आहे, हा टोप आहे आणि त्याच्या आतमधल्या साईडून पीठ लावलं जातं ना. हा बघा, आतमधून ना पीठ लावायचं असतं, गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ लावायचं असतं. मग त्याच्यामध्ये ना आतमध्ये बोईटं शिरतात. तर आता तो लावायला चाललाय, जा परत बघूया. तो बघा तिकडं आपला खडप दिसतोय ना दगड, त्याच्या बाजूला तो लावून येईल. सोडलास ना? हा बघा दुसरा टोप पण लावायला जातोय. हे बघा तो ह्या दगडाच्या साईडला लावला. दगडाच्या साईडला शेवल असते ना, ती शेवल खाण्यासाठी येते ती बोईटं आहेत ना ती येतात. त्याला बरोबर ठेवायला लागतो ना रे, जर उपडा झाला तर त्यामध्ये काय नाही येणार ना. तर आता बघा, आता थोड्या वेळाने किती मिनिटांनी जाशील तरी पण 5-10 मिनिटांनी. आता चाललंयस ना टोप लावायला? जा, कुठं लावलास टोप? तर आपण बघूया, इकडे टोप लावलाय त्याने, टोपामध्ये काय भेटतंय ते आपल्याला समजेल. आहे काय? किती आहेत?
तीन आहेत.
तीन आहे, दाखव. हे बघा मोठ्या साईजचा आहे रे बराच. तुम्हाला दाखवतो मी तिकडे नेऊन सुद्धा. याच्यामध्ये ना टोपामध्ये 3 बोईटं आलीत आहेत. हा बघा हा छोटासा आहे, दाखव अजून किती आहेत त्याच्यात. ही बघा जिवंत बोईट आहेत, मस्त आहे की मोठी मोठी आहेत.
हा बघा साईज बघा, साईज बघा, 3 बोईट आहेत.
दुकान.
अजून दुसरा पण टोपा लावलायस ना? आता अजून दुसरा टोप लावलाय, तो पालवायला जातोय. हे बघा याच्यामध्ये ना 3 बोईटं भेटलीत आहेत. आता आहे ना तो तिकडे दुसरा टोप लावलेला आहे, तो दुसरा टोप पण पालवायला जातोय बघायला. या टोपामध्ये बघूया काय भेटतंय. तर आहे की नाही? आहेत, किती आहेत? बापरे, हा बघा भरपूर मोठा दिसतोय रे. हा बघा याच्यामध्ये पण आहेत बोईट. किती आहे? एक आहे काय? मोठा साईजचा बोईट आहे, तुम्हाला दाखवतो मी. याच्यामध्ये ना भरपूर मोठा बोईट दिसतोय. त्या टोपामध्ये आपल्याला 3 बोईट. आणि हा बघा ही साईज बघा याची.
वाघला मला पण दाखव, वाघला चोकायला मी बघ कसा आलाय वाघला.
आणि हा बघा चक्रूदा आपला पाकड घेऊन आलाय.
हा वाघला वाघला पकड, हा बघा फ्रेश झालाय बघ.
पाकट पाकट आहे ना तो कापला वाटतं. पाकड कापलायस ना?
हा कापलाय. हा बघ, हा बघा.
आणि हा बघा मगाशी त्याला अगोदर 3 भेटलेले, आपल्याला उशीर झाला. आणि आता एकूण टोटल यामध्ये ना 6 बोईट आहेत. 7 ना, 7 बोईट आहेत त्या बादलीमध्ये. तर आता ना एका टोपामध्ये 3 बोईटं भेटली, एका टोपामध्ये एक ना मोठा. तर आता बघा 5 मिनटं झालेत आहेत. 5 मिनटानंतर परत चाललाय तो बघायला किती बोईट आहे ती टोपामध्ये. तर आपण पण जाऊन बघूया त्यासोबत पाण्यामध्ये. एक पण नाही ना? बघा याच्यामध्ये आत्तापर्यंत एक पण नाही आला आहे. अजून दुसरा टोप आहे ना, तर दुसऱ्या टोपाला बघूया. या टोपामध्ये काय नाही.
थोडा वेळ लागेल.
तो थोड्या वेळाने बोलतो बघणार आहे. हा बघा आता ना दुसरा टोप पालवायला जातोय, पाळवणी करतात. तर बघूया आता पालवणीला काय भेटतंय. या मगाशी इकडे मोठा बोईट आलेला, आता बघूया काय भेटतंय काय आहे. हा बघा आहे बोलतो. किती आहेत? आता पण मोठ्या साईजचा आहे ना, दाखव. हा बघा आता पण एक भेटलाय मोठ्या साईजचा. त्या टोपामध्ये आपल्याला तिकडे एका भेटला नाही, पण दुसरा टोप लावला ना त्याच्यामध्ये मोठ्या साईजचा बोईट भेटला आहे. आणि कालवं पण आहे त्याच्या पायाखालती, तो बरोबर जपून चालतोय आहे. चप्पल घातली म्हणून काय वाटत नाही त्याला. तुम्हाला दाखवतो किती मोठा साईजचा बोईट आहे तो.
इथे उठला म्हणजे थांब तिथे.
हा बघा साईज बघा बोईटाची, या बरोबर आहे. इथं पीठ लावलं असतं ना याच्या आतमध्ये, इकडं याच्यातून तोंड टाकलं ना की याच्यामध्ये चान्सेस कमी असतात बोईट बाहेर निघण्याचे. तर बघा तो दाखवेल आपल्याला बोईट काढून केवढा मोठा आहे तो. मगाशी पण तिथे आपण लावलेलं ना आपण, म्हणजे आपण टोप म्हणतो, त्या टोपाला एक मोठ्या साईजचा, अशा ह्याच्यापेक्षा जरा मोठा होता. हा बघा आता तो सांगतोय बघा आपल्याला कसं पीठ लावतो ना, परत एकदा तुम्हाला दाखवतोय.
आता बघा पीठ कसं लावतो, गव्हाचं पीठ लावतो.
आतमधून लावतोस ना बघा, दोन बोटं बरोबर गेलतोय आणि त्याच्यातून पीठ लावतोय बघा.
हो
अशा प्रकारे चांगल्या प्रकारे पीठ लागले की मस्त येतात ना बोटं रे.
हो.
जेवढे कंजूसपणा कमी कराल ना, पीठ जेवढं जास्त लावाल ना तेवढे चांगले बोलटं भेटतात. आणि आता परत दुसरा टोप लावायला जातोय आणि तिकडे टोप लावलेला आहे ना तो नंतर मग पालवणी करायला जाईल त्याची. दगडं पण पायाजवळ बघा, पाण्यामध्ये बघा दगड दिसत असेल, दगडं सांभाळून जायला लागतात आहेत. तर बघा तिकडे आहे ना त्यांनी टोप लावला. आता आता तिकडे लावलेला पालवतोयस काय? आता तिकडे लावला तो पालवतोय, बघूया आपण आता. तर आता ह्या साईडला लावलेलं बघूया टोपाला काय भेटतंय काय. आहेत? अरे बापरे बघा हाय त्याच्यामध्ये वाटतं दोन आहेत ना, किती आहेत? दोन बोटं भेटली त्याच्यामध्ये. अरे मजा आहे, पटापट पटापट भेटतात आहेत. एका दुसरा टोप आहे ना तो जातोय. इकडे काढ ना, इकडे काढ, म्हणजे उडून जाणार नाही. इथे काढ. हे बघा तो दाखवेल आता तुम्हाला. हे बघा दोन आहेत, दोन. हे अशा पाण्यामध्ये पोहत आहेत मस्त आहे की टोपात. आतापर्यंत बघा केवढी बोलटं भेटली आपल्याला. आपला मित्र आहे छोटासा, आम्ही त्याला आता क्रिकेट खेळायला जायचं आहे, पण तो आता बोलतो मावरा भेटते म्हणून मी लवकर जाणार नाही, त्याला क्रिकेट खेळायला जायचं आहे. बघा काढतोय टोपातून आहे, लवकर निघत नाही सहजासहजी तो. आता बघा कसा काढेल, सर्व पाणी ओतलंय त्याने आणि आता काढेल बघा तो. बघा टाकलेत बोट, बघा मस्त आहे की जिवंतच बोट आहेत. आता पीठ लावतोय परत आणि आपण लावून येशील ना.
चला तर पटापट पटापट घाई करतोय ते भरपूर, पीठ लावून आता टोप लावायला जाईल, कारण बोईटं पटापट भेटत असली की मजा पण येते ना रे. आता परत चालला इकडे या साईडला लावायला. आपला ही होडी आहे ना त्याच्याच त्या साईडला तिकडे एक बोईट लावला तो बघ बुच्चू दिसतोय आपल्याला. आणि हा बघा होडीच्या या साईडला एक इकडे लावतोय. दोन टोप आहेत आपले. जेवणाच्या टोपापासून बघा किती फायदा होतोय. तर आता थोडा वेळ थांबशील ना, तर आता थोडा वेळ थांबू आणि आपण ओढायला घेऊ नंतर परत 5-10 मिनिटांनी. तर ना आपल्या आता तिसरी पालवणी करतो आपण आणि आपला मित्र आहे ना तो तिसरी पालवणी करायला जातोय आहे. आपल्याला बोईटं बरीच भेटतात आहेत, 2 2 3 3 1 1 1, कधी कधी एका दुसरी पालवणी फुकट जाते. तो बघा तिकडे चालला आहे, तर चला त्यासोबत जाऊन आपण बघू आता. तर आपण होडीच्या या साईडला लावलेला ना जो टोप, तो आता बघतोय त्याची पालवणी करून. पाणी भरत चाललंय, बरंच बरंच आहे. आहे काय? हा बघा अजून एक भेटलं. किती आहेत? बापरे, हा बघा किती मोठा आहे बोईट. बापरे, मोठे आहेत ना दोन्ही पण का बारके आहे? एक एक बारका एक मोठा आहे. दोन दोन बोईट आली आहेत. आणि ह्या होडीच्या त्या साईडला होता आपला, या साईडला एकच आहे काय? ठीक आहे, पण मोठा आहे ना बरा. दाखव. हा बघा काढतोय तो. साईज बघा त्याची, साईज दाखव. ही बघा साईज किती मोठी आहे. बरंच मोठं मोठं बोईट आहेत आता आहेत. हा टाक. आता तो टोप पालवला जातोच कसा काय? आता एक टोपाला बघा अजून आता पीठ लावतोय आणि पीठ लावून आता लावायला जाईल परत. आणि त्या साईडला एक आपला बुच्चू दिसतोय बघा तिकडे, तिकडे एक टोप लावलेला ना, तो थोड्या वेळाने जाऊ पालवायला. तर बोईटा पकडायला मजा पण येते आणि मला बघायला पण मजा येते आहे. तो पकडतोय पण पटापट पटापट भेटतात ना, एक एक दोन दोन एक एक दोन दोन भेटतात आहेत. पडशील सावकाश. आणि हा बघा हा दिसतोय ना सर्व आपल्या होडी, वाल्मिकीनगर कोळीवाडा मंडणगड तालुक्यामध्ये आमची सावित्री खाडीच्या कुशीत बसलेलं गाव म्हणजे आमचं वाल्मिकीनगर. आणि हे बघा आमच्या सर्व बोटी आहेत. तर बघूया ह्या पालवणीला पण काय भेटतंय तर आपण.
आहे काय? आहेत. किती आहेत?
दोन आहेत, दोन आहेत,
एक बारीक एक मोठा आहे काय?
एक मासा आहे.
एक मासा आहे. बघूया कुठला मासा भेटलाय. तर एक बोलतो मासा आहे आणि एक बोईट आहे. पाणी भरपूर भरत चाललंय पटापट. बघूया मासा कुठला आहे तो समजेल आपल्याला.
मासा कुठला आहे तो?
गोडा मासा आहे काय?
हारा मासा.
हा बघा, हा बोईट आणि मासा कुठला दाखवा आता. एक बोईट भेटला आहे आणि मासा बघूया आता. हा बघा, गोड्या पाण्यातला मासा भेटला एक. पटापट पटापट चालाकी करतोय, पटापट पटापट. आता पटकन लावून येईल टोप. पीठ संपायला आलंय ना, पीठ आता घेऊन येशील परत?
हो धरा ना हारा.
नाही बा, पिशवी आहे वाटतं आणलेली. जा लवकर लावून ये आता. ही बघा एवढी बोईटं भेटली आता. आणि आता आपण होडीच्या ह्या साईडला टोप लावतोय परत. एक टोप आपला तिकडं आहे. हा बघा बुच्चू. तर आपला मित्र आहे ना, तो अजून एक पालवणी करतोय. बघूया आपण टोप लावलेला. तर ह्या पालवणीला बघूया आता किती आहेत बोईटं. इकडे मगातपासून एक पण पालवणी फुकट नाही गेली आपली आहे. आहेत का नाही? मोठी आहेत ना? बाप रे, बघा भरपूर मोठी दिसतात आहेत. बघूया तिकडे गेल्यावर समजेल किती मोठी आहेत बोईटं ती. ही बघा, ही बघा किती मोठे आहेत. दोन्ही पण मोठे साईजचे आहेत. ही बघा, दाखव जरा अशीच. हे बघा साईज बघा बोईटाची. आणि अजून एक तेवढ्याच साईजचा आहे ना बोईट. हे बघा साईज बघा, साईज दाखव, हातात घेऊन दाखव जरा. ही बघा साईज बघा बोईटाची. दोन दोन बोईटं भेटलीत. तर आता ना एक टोप लावला, आता याला परत पीठ लावून ठेवशील ना पाण्यामध्ये. म्हणजे बघा तो पालवणी फुकट नाही करताय, टोप लावतोय आणि दुसरा पालवायला जातोय थोड्या वेळाने. दोन टोप आहेत. आता एक टोप पालून झाला आपला, आता दुसरा टोप तिकडे पालवायला जाईल.
लावलाच नाही ते टोप, आता तिथे पालवायला जातोच तो टोप. तर आता आपल्या ह्या टोपाला ना इकडे दोन बोईटं भेटल्या, तर त्या टोपाला बघूया काय भेटतंय. तर पाणी भरपूर भरत चाललंय आहे. आता होडीच्या ह्या साईडला टोप आहे ना, तो बघू आपण आता. मला वाटतं मी आल्यापासून ना एकच फक्त जी पालवणी म्हणतो ना ती फक्त फुकट गेली. आता सर्व याला बोईटं भेटतात आहेत. आता ह्या टोपाला बघूया आहेत नाही. आत्ता बघा ही दुसरी, मला वाटतं दुसरी फक्त टोप फुकट गेलाय म्हणजे पालवणी. ह्या टोपाला काय भेटलंय नाही. तर आता ज्या टोपाला भेटला नव्हता ना बोईट, तो टोप परत तिथे लावायला जातोय आहे. कधी कधी नाही भेटत, कधी कधी भेटले की 2-2 3-3, कधी 4-4 5-5 पण भेटतात. चला तर आता दोन्ही पण टोप आहे ना आत्ताच लावली, आता थोड्या वेळाने पालू आपण 5-10 मिनिटांनी. तर आता बघूया ह्या पालवणीला काय भेटतं आपल्याला. दुर्वास आहे ना चाललाय पटापट. तुम्हाला मी याचं नावच सांगितलं नाही मगापासून. याचं नाव आहे ना ते आपल्या छोट्या मित्राचं दुर्वास आहे. दुर्वास आहे काय? मासे भेटले आहेत, बघूया कुठले मासे आहेत. आणि परत मगाचेच आहेत काय? तर बघा अजून गोडे मासे भेटलेत आहेत. किती आहेत? एक आहेत, दोन आहेत, किती आहेत? हे बघा दोन मासे भेटलेत परत आहेत, गोडे मासे. धर दाखव इकडे, काढून दाखव जरा वरती. कधी कधी बारक्या शिंगट्या पण भेटतात ना, शिंगाल्या. हे बघा दोन गोडे मासे भेटलेत, मगाशी पण भेटलेले, आत्ता पण भेटलेले आहेत. आणि बोईटं बघा किती भेटलेले आहेत. चला तर आता अजून एक पालवणी करतो. ही लास्ट पालवणी करायची ना, ही आता लास्ट पालवणी करतो आपण. इकडे एक टोप लावला आहे, आता इकडे टोप लावायला जातोय. आता दोन्ही पण टोप नंतर आपण ओढू आणि बघू काय भेटते ते समजेल. आता टोप आहे ना मला वाटतं होडीजवळ लावतोय त्या. आता एकदा दोन्ही पण पालवायचे ना नंतर. आता ही शेवटची आपली पालवणी करणार आहोत, पण टोप लावले दोन्ही पण. आता बघू याच्यानंतर बस करणार आहोत.
आता आपण शेवटची पालवणी करतो, बघूया काय भेटतंय का.
तर आत्ता शेवटची पालवणी करायला जातोय. दोन टोप आहेत आपली लावलेली, तर बघूया जाऊन काय भेटतं आता.
आहे काय? नाही ना. तर शेवटच्या पालवणीतील पहिल्या टोपाला तर काय भेटलंय ना, आता दुसऱ्या टोपाला बघूया काय भेटतंय. आता दुसरा टोप आहे ना होडी लावलेला, तो बघतोय, त्याला बघूया आता काय भेटतंय. ती बघा मारली त्यांनी उडी. आता आहेत काय? चला तर काय नाही, आता बघूया सर्व आपण एकूण किती बोईटं भेटलीत तर आपल्याला. काय नाही ना त्याच्यात. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं, मी तुम्हाला दाखवलं की जेवणाच्या टोपापासून बोईटं कशी पकडतात. तर तुम्हाला मी नवीन नवीन आयडिया घेऊन येत असतो. मी तुम्हाला अगोदर दाखवलं सुद्धा आहे की बॉटलीपासून बोईटं कशी पकडतात ते पण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जाऊन दिसेलच. ती व्हिडिओ पण नक्की बघा. अशाच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. आता ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, जेवणाच्या टोपापासून बोईटं पकडते ती, ही जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.